तुमचं आयुष्य बदलवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या भीतीवर मात करावी लागेल, कारण खरं सामर्थ्य हे आपल्या भीतीच्या पलीकडे लपलेलं असतं. गाथा आहे अशा एका माणसाची ज्याने स्वतःला शून्यातून शिखरावर नेलं. डेव्हिड गॉगिन्स. एका सामान्य भंगलेल्या आयुष्यातून सैन्याच्या कमांडो ट्रेनिंगमध्ये जगातील सर्वात कठीण परीक्षा पास करणारा योद्धा. त्याची कथा तुमचं मन हेलावून टाकेल. नमस्कार मंडळी, मी आहे स्नेहल आणि तुम्ही ऐकत आहात pustakprem. इथे आपण एकत्र येतोय प्रेरणादायी पुस्तकांच्या माध्यमातून आयुष्य बदलवायला. आज आपण पाहणार आहोत Can't Hurt Me या पुस्तकाचा भाग क्रमांक 3. हा भाग तुमचं संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. Can't Hurt Me हे पुस्तक केवळ एक आत्मचरित्र नाही, तर ते आहे एका मानसिक योद्ध्याची संघर्षमय यशोगाथा. डेव्हिड गॉगिन्स याने केवळ स्वतःच्या आयुष्याला नव्हे तर लाखो लोकांच्या विचारांना झटका दिला. या पुस्तकाचे भाग 1 आणि 2 मध्ये आपण पाहिलं कॅलस्ड माइंड, स्वतःचं मन खडबडीत बनवणं, कठीण प्रसंगांना सामोरं जाणं. अकाउंटेबिलिटी मिरर, स्वतःच्या कमतरता स्वीकारून स्वतःला उत्तरदायी बनवणं. हेल वीक, सील ट्रेनिंगमधील अत्यंत कठोर सप्ताह जिथे शारीरिक मानसिक कष्टांची परिसीमा गाठली जाते. आणि कुकी जार, ज्यामध्ये लहानपणापासूनच्या यशाच्या छोट्या छोट्या आठवणी साठवून ठेवल्या जातात. आता आपण चाललो आहोत पुढच्या प्रेरणादायी टप्प्याकडे, the 40% rule. David सांगतो की आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं, आपली ताकद संपली, तेव्हा आपण फक्त 40% शक्यता गाठलेली असते. आपल्यामध्ये 60% सामर्थ्य अजूनही उरलेलं असतं, पण आपण ते वापरत नाही, कारण मेंदू आपल्याला सुरक्षित ठेवायचा प्रयत्न करतो. हे नियम वापरून गॉगिन्सने अशक्य वाटणाऱ्या गोष्टी पूर्ण केल्या. 100 मैल धावायचा निश्चय, एकाच दिवसात 4000 प्लस पुलअप्स, अल्ट्रा मॅरेथॉन पूर्ण करणं. ही ताकद आपल्या सगळ्यात आहे, पण ती वापरण्यासाठी तुम्हाला तुमचाच मेंदू हरवावा लागेल. आता आपण पाहूया टेकिंग सोल्स. गॉगिन्सचं एक भन्नाट तंत्र, टेकिंग सोल्स. शत्रूला दाखवून देणं की आपण किती सामर्थ्यवान आहोत. त्याचं उदाहरण म्हणजे हेल वीकमध्ये जेव्हा इन्स्ट्रक्टरना वाटायचं की ते त्याला मोडून काढतील, तेव्हा गॉगिन्स उलट हसत हसत सर्व काही करत असे. यामुळे प्रशिक्षकच गोंधळून जात. हे तंत्र आपण आपल्या आयुष्यात वापरू शकतो. जेव्हा लोक आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत तेव्हा त्यांना सिद्ध करून दाखवा. नकारात्मक लोक आपल्या कृतींनी गप्प बसतात.
आता आपण पाहूया एम्पॉवरमेंट थ्रू पेन. गॉगिन्स सांगतो की दुःख, अपमान, त्रास हे आपल्याला खचवत नाहीत तर घडवतात. ते जर आपण योग्य रीतीने स्वीकारले तर तीच गोष्ट आपली खरी ओळख घडवते. त्यांचं बालपण, वर्णद्वेष, वडिलांचा छळ हे सगळं त्यांना सामर्थ्यवान बनवतं. आता यामध्ये त्यांनी एक चॅलेंज दिलं आहे. गॉगिन्स आपल्याला आव्हान देतात, आपला भूतकाळ तपासा, तुम्हाला सर्वात जास्त दुःख दिलेल्या क्षणाचं निरीक्षण करा आणि त्यातून काय शिकता येईल त्याचं सामर्थ्य आपल्या आत निर्माण करा. आजचं चॅलेंज आहे, एखादा प्रसंग निवडा जिथे तुम्ही हार मानली होती. आता त्याच प्रसंगात तुम्ही वेगळं काय केलं असतं याचा विचार करा आणि त्या विचारांना कृतीत आणा. आता आपण या भागाची समरी ऐकूया. 40% नियम. तुमच्यात जास्त ताकद आहे, तुमचा मेंदू तुम्हाला थांबवत असतो. टेकिंग सोल्स, इतरांना प्रेरणा द्या त्यांच्या अपेक्षा तोडून. दुःखात सामर्थ्य, तुमचं दुःखच तुमचं शस्त्र आहे. आणि चॅलेंज, भूतकाळावर चिंतन करा आणि त्यातून ऊर्जा घ्या. गॉगिन्स म्हणतो, you are in danger of living a life so comfortable and soft that you will die without ever realizing your true potential. हीच खरी प्रेरणा स्वतःच्या मर्यादा ओलांडून जगण्याची. तुम्ही ऐकलं कांट हर्ट मीचा भाग 3. ही प्रेरणादायी यात्रा पुढे चालूच राहील. पुस्तकाचा भाग 4 आणि 5 लवकरच pustakprem चॅनलवर येणार आहे. जर तुम्हाला या गोष्टी प्रेरणा देत असतील तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला सर्वात जास्त काय आवडलं. तुमचं आयुष्य बदलवायचं आहे का? तर डेव्हिड गॉगिन्सप्रमाणे स्वतःशी प्रामाणिक राहा आणि कोणत्याही दुःखाला तुमचं बळ बनवा. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागात.